प्रत्येक महिन्याची पहिली तारीख सर्वसामान्यांच्या आयुष्यासाठी महत्त्वाची असते. याचं कारण म्हणजे या महिन्यात येणारे पैसे कसे वापरायचे हे आधीच ठरलेलं असलं तरी या पैशांचं प्रत्यक्ष नियोजन करणं सुरू होतं ते 1 तारखेपासून. या नियोजनात जशी हप्त्याची तारीख महत्त्वाची असते तसे 1 तारखेपासून होणारे बदल सुद्धा. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला सरकारकडून दैनंदिन, व्यावसायिक, आर्थिक व्यवहाराबद्दल वेगवेगळे नियम आखले जातात आणि काही बदलही केले जातात. LPG सिलेंडरचे दर, बँकांचे नियम, UPI transaction अशा अनेक गोष्टी बदलत जातात. या बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्य नागरिकांच्या रोजच्या जगण्यावर आणि खर्चाच्या नियोजनावर सुद्धा होतो. कारण काही वेळा हे बदल सवलतीचे असतात तर कधी नागरिकांच्या खिशावर भार टाकणारे. जुलै महिन्यात सुद्धा 1 तारखेपासून काही महत्त्वाच्या गोष्टी बदलणार आहेत. यातले कुठले नियम खिशाला झळ पोहोचवणारे आहेत आणि कुठले नियम खर्चाचा भार हलका करणारे आहेत, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 1 जुलैपासून होणारा सर्वात महत्त्वाचा बदल आहे रेल्वे प्रवासासंदर्भातला. रेल्वे प्रवासाबद्दलच्या या निर्णयामुळे प्रवाशांच्या खिशाला कात्री बसणार आहे. भारतीय रेल्वे मंत्रालयानं रेल्वेच्या तिकिटांच्या दरात काही प्रमाणात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. यात नॉन एसी ट्रेन आणि एक्सप्रेस गाड्यांमध्ये प्रति किलोमीटर 1 पैसा आणि एसी क्लासमध्ये प्रति किलोमीटर 2 पैशांनी भाडं वाढेल. म्हणजेच एखाद्याला मुंबई ते दिल्ली असा 1400 किलोमीटर प्रवास रेल्वेने करायचा असेल तर नॉन एसीमधून प्रवास करणाऱ्याला प्रति किलोमीटर 1 पैसा या हिशोबाने आधीपेक्षा जास्त 14 रुपये मोजावे लागतील. तर एसी क्लासमधून प्रवास करणाऱ्याला प्रति किलोमीटर 2 पैसे या हिशोबानं 28 रुपये जास्त द्यावे लागतील. ही भाडेवाढ छोट्या पल्ल्याच्या म्हणजेच 500 किलोमीटरपर्यंतच्या प्रवासासाठी लागू होणार नाही. म्हणजेच मुंबई पुणे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटांच्या किमतींमध्ये कोणताही बदल होणार नाही. रेल्वे प्रशासनानं केलेली ही तिकीट वाढ रेल्वेतील सेवा सुधारण्यासाठी केली असल्याचं सांगितलंय. यासोबतच रेल्वे विभागानं तत्काळ तिकीट बुकिंग संदर्भातही महत्त्वाचा निर्णय घेतलाय. इथून पुढे तत्काळ तिकीट हे फक्त IRCTCची वेबसाईट किंवा ॲपद्वारेच बुक करता येणार आहे. 15 जुलैपासून तत्काळ तिकीट बुकिंग दरम्यान आधार कार्डच्या OTPची पडताळणी केली जाणार आहे. म्हणजेच तत्काळ तिकीट बुक करण्यासाठी आधार ऑथेंटिकेशन गरजेचं असणार आहे. याशिवाय तत्काळ तिकीट बुकिंगची विंडो सुरू झाल्यानंतर एजंट्सना पहिल्या 30 मिनिटांमध्ये तिकीट बुक करण्यास मनाई असेल. त्यामुळं सामान्य प्रवाशांची फसवणूक होणार नाही आणि तत्काळ बुकिंगसाठी जास्तीचे पैसे मोजावे लागणार नाहीत. सध्या ट्रेनच्या निघण्याच्या 4 तास आधी रिझर्वेशन चार्ट तयार होतो, ज्यामुळे प्रवाशांना त्यांच्या तिकीट स्थितीबाबत उशिराने माहिती मिळते. पण 1 जुलैपासून हा चार्ट 8 तास आधी तयार केला जाईल. यामुळे वेटिंग लिस्टवर असलेल्या प्रवाशांना लवकरच त्यांचं तिकीट कन्फर्म झालंय की नाही, की तिकीट वेटिंगला आहे याची माहिती मिळवणं सोपं होणार आहे. रेल्वेनं तिकिटांच्या दरांमध्ये वाढ केली असली तरी महाराष्ट्र ST महामंडळाने लांब पल्ल्यांच्या प्रवासासाठी 15% सवलत देण्याचा निर्णय घेतलाय. 1 जुलैपासून आधी बुकिंग करणाऱ्या प्रवाशांना तिकिटामध्ये 15% सूट मिळणार आहे. पण 150 किलोमीटरपेक्षा अधिक प्रवासासाठीच ही सवलत लागू होणार आहे. तर दिवाळी आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ही 15% सवलत लागू होणार नाही.
एसटीच्या शिवनेरीसह इतर बसेसमधून प्रवास करणारेही या सवलतीचा फायदा घेऊ शकतात. पण एसटी प्रवाशाला इतर सवलतींचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना ही सवलत लागू होणार नाही. पण अर्थात महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी सवलत विचारात घेता आता पुरुषांनाही एसटी प्रवासात सवलत मिळू शकते. 1 जुलैपासून होणारा पुढचा महत्त्वाचा बदल म्हणजे पॅन कार्डसाठी आधार कार्ड असणं अनिवार्य असणार आहे. एखाद्या व्यक्तीला नवीन पॅन कार्ड काढायचं असेल तर आधार कार्ड शिवाय त्याला पॅन कार्ड काढता येणार नाही. याआधी वोटर ID, जन्म प्रमाणपत्र यांच्या आधारावर पॅन कार्ड काढता येत होतं, पण आता पॅन कार्ड काढताना आधार कार्ड असणं बंधनकारक आहे. Central Board of Direct Taxes या बोर्डानं पॅन कार्डसाठी आधार कार्ड सक्तीची घोषणा केली आहे. यामुळं बनावट पॅन कार्ड रोखण्यास मदत होईल असं सरकारचं म्हणणं आहे. 1 जुलैपासून होणारा पुढचा बदल आहे UPI ट्रान्झॅक्शनच्या चार्जबॅकबद्दलचा. UPI किंवा इतर ऑनलाईन ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून कोणतीही आर्थिक फसवणूक झाली तर आपल्या बँकेशी संपर्क करून संबंधित व्यवहाराचे पैसे परत मागण्याची प्रक्रिया म्हणजे चार्जबॅक. याआधी जर एखाद्या UPI ट्रान्झॅक्शनवरचा चार्जबॅक कॅन्सल झाला तर बँकांना चार्जबॅकचा क्लेम पुन्हा सुरू करण्यासाठी नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची परवानगी घ्यावी लागत होती. पण नवीन नियमानुसार आता बँका स्वतः चार्जबॅकचा क्लेम करू शकतील. म्हणजेच आता बँकांना NPCIच्या मंजुरीची वाट पाहण्याची गरज नाही. या निर्णयामुळे जर तुमचं ट्रान्झॅक्शन फेल झालं असेल किंवा तुम्हाला चार्जबॅक रिफंड क्लेम हवा असेल तर ही सगळी प्रोसेस आधीपेक्षा बरीच लवकर होईल. 1 जुलैपासून होणारा पुढचा बदल आहे ATM ट्रान्झॅक्शनच्या फी वाढीचा. जर तुम्ही ICICI ATM card वापरत असाल तर विचारपूर्वक ट्रान्झॅक्शन करा, कारण 1 जुलैपासून ICICI bank ATM मधून पहिले 5 ट्रान्झॅक्शन्स हे फ्री असतील, म्हणजे त्यावर कोणतंही शुल्क लागणार नाही. मुंबई, पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये 3 ट्रान्झॅक्शन तर नॉन मेट्रो सिटीजमध्ये इतर बँकांच्या ATM मधून फक्त 5 ट्रान्झॅक्शन विना शुल्क करता येतील. पण त्यानंतरच्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनसाठी जास्तीचे 23 रुपये मोजावे लागणार आहेत. शिवाय ATM मध्ये जाऊन तुम्ही तुमचा अकाउंट बॅलन्स, बँक स्टेटमेंट जरी चेक केलं तरी त्यासाठी 8.5 रुपये मोजावे लागणार आहेत. आंतरराष्ट्रीय ATM मधून कॅश काढल्यास 125 रुपयांचं शुल्क तर बँक स्टेटमेंट, बँक बॅलन्स पाहण्यासाठी 25 रुपयांचं शुल्क आकारलं जाईल. या नव्या धोरणामुळे ICICI बँकेच्या ग्राहकांना ATM वापरावर लक्ष ठेवावं लागणार आहे. तसंच 1 जुलैपासून क्रेडिट कार्ड बिल भरण्यासाठी भारत बिल पेमेंट सिस्टीम म्हणजेच BBPS वापरणं अनिवार्य करण्यात आलंय. याचा अर्थ असा की डिजिटल पेमेंट प्लॅटफॉर्मवरून क्रेडिट कार्डचं बिल भरताना सगळी प्रोसेस BBPSच्या माध्यमातून करावी लागेल. 1 जुलैपासून होणारा पुढचा बदल आहे जुन्या वाहनांसंदर्भातला. सध्या हा निर्णय राजधानी दिल्लीमध्येच लागू होईल. त्यानुसार दिल्लीमध्ये 10 वर्षांपेक्षा जुन्या डिझेल वाहनांना आणि 15 वर्षांपेक्षा जुन्या पेट्रोल वाहनांना पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल दिलं जाणार नाही. हा निर्णय कमिशन ऑफ एअर क्वालिटी मॅनेजमेंटनं दिल्लीतलं वाढतं प्रदूषण कमी करण्यासाठी घेतलाय. पेट्रोल पंपावर असलेले ऑटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्निशन कॅमेरे वाहनांचं वय तपासतात, त्यामुळं 10 आणि 15 वर्षांची जुनी वाहनं सहज ओळखता येतात. या निर्णयामुळं जुन्या वाहन चालकांना पेट्रोल डिझेल मिळणार नसल्यानं अनेकांनी आपल्या जुन्या गाड्या विकायला काढल्यात.
अनेक महागड्या गाड्यांची दिल्लीत कमी किमतींमध्ये विक्री होते. आता या निर्णयाला नेमका कसा प्रतिसाद मिळतो, याचा कितपत फायदा होणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय दर महिन्याला घरगुती आणि व्यावसायिक गॅसच्या किमतीही बदलत असतात. याही महिन्यात गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये बदल होऊ शकतो. तसंच GST रिटर्नच्या फायलिंगवरही आता 3 वर्षांची कालमर्यादा लागू होणार आहे. म्हणजेच 3 वर्षांपेक्षा जुनं असलेलं कोणतेही GST return आता GST पोर्टलवर फाईल करता येणार नाही. रेल्वेची भाडेवाढ, ATM ट्रान्झॅक्शनचे नियम सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावणारे आहेत, तर रेल्वेच्या तत्काळ तिकीट संदर्भातल्या नियमांमुळे सर्वसामान्यांची तिकिटासाठी होणारी फसवणूक कमी होऊ शकते. STमध्येही लांबच्या प्रवासाला सवलत मिळताना दिसणार आहे. त्यामुळं काही प्रमाणात महागाई वाढली असली तरी या महिन्याच्या सुरुवातीपासूनच अनेक दिलासा देणारे निर्णय सुद्धा घेतले गेलेत. जुलैमध्ये होणाऱ्या बदलांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.